Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. आता डीएड बीएडचे मास्तर होणार भलतेच खुश.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
महिलांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना आणली. बारावी, I T I, पदवीधर यांना खुश करण्यासाठी मुख्यमंत्री युवा कौशल्य कार्यक्रमांतर्गत दरमहा त्यांना सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार देण्याचा निर्णय घेण्यात आला. आता लाडकी बहीण खुश, लाडका भाऊ खुश, मग डीएड बीएड झालेल्या मास्तरांना खुश करण्यासाठी काल शिक्षक दिनाच्या पार्श्वभूमीवर शासनानं महत्त्वाचा निर्णय घेतलाय. राज्यात वीस किंवा वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा शासनानं निर्णय घेतला होता. मात्र त्या शाळा बंद करण्याऐवजी त्या ठिकाणी डीएड तसंच बीएड बेरोजगारांना दरमहा पंधरा हजार रुपये मानधनावर घेण्याचा शासनानं निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे सेवानिवृत्त शिक्षकांना देखील वयाच्या सत्तराव्या वर्षापर्यंत यामध्ये नियुक्ती करता येऊ शकते. याबाबत झेडपीचे सीईओ यांना नियुक्तीचे अधिकार देण्यात आलेत. हा चांगला निर्णय असल्यामुळे अनेक वर्षांपासून बंद असलेल्या शिक्षक भरतीमुळे बेरोजगार डीएड बीएड धारकांना रोजगार मिळणार हे विशेष. Solapur जिल्ह्यात आजवर झाला चारशे ऐंशी मिलीमीटर पाऊस, आणखी पावसाचे दोन महिने शिल्लक. सध्या Solapur जिल्ह्यात असलेले दहा पाणी पुरवठ्यांचे टँकर पंधरा सप्टेंबर नंतर बंद करण्याबाबत प्रशासन निर्णय घेणार. उद्या गणपती बाप्पा येणार, त्यामुळे Solapur च्या बाजारपेठेत फुलं तसंच प्रासादिक साहित्य आणि डेकोरेशनचं साहित्य घेण्यासाठी मोठी गर्दी. Solapur बाजार समितीच्या आवारात होणार नऊ कोटी रुपयांचे रस्ते, बाजार समितीनं प्रस्ताव शासनाच्या पणन विभागाकडे पाठवला. सोलापुरातील कुमठे येथील एस पी एम पॉलिटेक्निकमध्ये पार पडला एच आर कॉन्क्लेव्ह. किर्लोस्करचे कुलकर्णी, एल एच पीचे वेदपाठक आणि प्रिसिजनचे खेर यांनी विद्यार्थ्यांना जॉब संदर्भात दिल्या विविध टिप्स.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
उजनी धरणातील पाणीसाठा एकशे चार टक्क्यांच्या वर होऊ लागल्यानं भीमा नदीतून पुन्हा एकतीस हजार क्युसेक वेगानं सोडण्यात येऊ लागलं पाणी.
विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचा मेगा प्लॅन. नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि रावसाहेब दानवे या चार नेत्यांवर सोपवली महत्त्वाची जबाबदारी. देवेंद्र फडणवीस म्हणाले, अजितदादांसोबत नॅचरल युती नव्हती, राजकीय युती. पुढील काही वर्षात ती नॅचरल होईल. अडीचशे कोटींची मालमत्ता एकोणतीस कोटींमध्ये विकण्याचा आमदार विनय कोरेंचा घाट. सत्यजित पाटलांची ईडीकडे तक्रार. एकाच महिलेला किती पदं देणार? रुपाली ठोंबरे यांच्या पाठोपाठ पक्षातील इतर महिला नेत्यांकडून रुपाली चाकणकरांना वाढता विरोध.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
अजितदादा आमदारांना घेऊन सिद्धिविनायकला गेले. चाळीस वर्षात असं पाहिलं होतं का? त्यांना आमचा गुण लागलाय. देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया. यापुढे जातीयवाद चालणार नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे यांची ही शेवटची निवडणूक. चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. जो हिंदू हित की बात करेगा वही देश पर राज करेगा. धर्मवीर टू चित्रपटाचा नवा ट्रेलर लॉन्च सत्तावीस सप्टेंबरला चित्रपटगृहात प्रदर्शित होणार. शरद पवार जातीवादाचं विद्यापीठ, लिंबाच्या झाडापासून गोड फळांची अपेक्षा करूच नका. सुप्रिया सुळेंवर गोपीचंद पडळकरांची टीका. Maharashtra त मोठी गुंतवणूक येणार. मराठवाडा, विदर्भ, पुणे आणि पनवेलसाठी एक पूर्णांक सतरा लाख कोटींच्या चार प्रकल्पांना मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, चाटी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
अंबानी कुटुंबाकडून लालबागच्या राजाला पंधरा कोटींचा तब्बल वीस किलोचा सोन्याचा मुकुट अर्पण. अकरा वर्षांच्या मुलीवर मौलानाचा तीन महिन्यांपासून अत्याचार. बीडमधील धक्कादायक प्रकार, पोलिसांचा तपास सुरू. गुजरात, कर्नाटक तसंच दिल्लीपेक्षाही Maharashtra राज्यात जास्त परकीय गुंतवणूक आली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा.
मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाची ऐतिहासिक कामगिरी. दोन वर्षात रुग्णांना तब्बल तीनशे एकवीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य. Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.